ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरचेला पूर्ण वेळ अतिरिक्त आयुक्त द्या अन्यथा बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा दिला इशारा सांगली एवढीच मिरज शहराची लोकसंख्या आहे शहरात अतिक्रमण आरोग्याबरोबरच अनेक प्रश्न आहेत या प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात पूर्ण वेळ अतिरिक्त हवे अशी आग्रही मागणी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली आहे बुधवारी आयुक्त शुभम गुप्ता मिरज विभागीय कार्यालयात आले होते यावेळी मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए काझी अध्यक्ष असिप निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष नरेश सातपुते राकेश तामगावे राजेंद्र झेंडे वसीम शेख आदी सदस्यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेतली शहरातील रखडलेले छत्रपती शिवाजी महाराज रस्ता शाहू चौक ते पोलीस स्टेशन अब्दुल करीम खा चौक ते पोलीस स्टेशन गांधी चौक ते महाराणा प्रताप चौक आणि किसान चौक ते शास्त्री चौक या रस्त्याचे रुंदीकरण रस्ता कामातील भ्रष्टाचार रोखण्यासाठी रोड रजिस्टर ठेवणे भटकी कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त मिरज कार्यालय नूतनीकरण आणि जन्म व मृत्यू विभागात कर्मचारी नेमून शहरातील अतिक्रमण समस्या आदी विषयांवर चर्चा केली शहरातील या प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात पूर्ण वेळ अतिरिक्त आयुक्तांबरोबर उपायुक्तांना धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार अतिक्रमणसाठी स्वतंत्र अधिकारी आणि पूर्ण वेळ आरोग्य अधिकारी नेमण्याची मागणी केली आज सांगली मिरज गोपाळ शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता साहेब आज मिरज विभागीय कार्यालयाला भेट दिली त्यांना मिरज सुधार समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं मिरज सांगली बरोबरच मिरजेची लोकसंख्या असेल किंवा मिरजेची समस्या आहे तर मिरजेला अतिरिक्त आयुक्त पूर्ण वेळ असणे गरजेचे आहे माननीय आयुक्त साहेब नव्यानेच एक नवीन आदेश काढलेला आहे त्या आदेशामध्ये मंगळवारी गुरुवारी पण दोन दिवस अतिरिक्त आयोजित मिर्जेला संदर्भात बोललेला आहे तर आम्ही त्यांना विनंती केली की मिरजेसाठी पूर्ण वेळ पाच दिवस अतिरिक्त आयुक्त मिरजेसाठी द्या अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे के त्याचबरोबर के मिर्जेमध्ये आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे त्या संदर्भात मिर्जेला आरोग्य अधिकारी सुद्धा नाही आहे जे अधिकारी आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्याकडे मिरजाने सांगली आणि कुपाळ सुद्धा प्रभाग प्रभार असल्यामुळं त्यांना मिरजेला पूर्ण वेळ देता येत नाही आहे ते मिरजेला पूर्ण वेळ आरोग्य अधिकारी द्या म्हणून मागणी केलेली आहे त्याचबरोबर मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे वाहतुकीची कोडी निर्माण झालेली आहे या संदर्भात मिरजेला पूर्ण वेळ अति अतिक्रमण मुक्त हटाव अधिकारी ज्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे त्या सगळ्या माग मागणीसंदर्भात मान्य आयुक्त साहेब आणि आम्ही यांनी आम्हाला मिरज समितीला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे जर या मागण्यासंदर्भात जर कोण को, को, निर्णय नाही झाला तर चार जून नंतर मिरज सुधार समितीच्या वतीनं मिरज विभागीय कार्यालयासमोर आम्ही बेनबद्दल धरणे आंदोलनात बसणार आहे असा इशारा आज आयुक्तांना आम्ही या आज मिरज सुधार समितीच्या वतीनं दिलेला आहे